वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. कसलेल्या पैलवानांकडून एकमेकांवर टाकण्यात येणारे डाव प्रतिडाव, क्षणाक्षणाला बदलणारे लढतीचे चित्र आणि डोळ्यांची पापणी लवताच लागलेल्या लढतीचा निकाल अशा अनेक चित्तथरारक लढतींनी तमनर आखाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या कुस्त्यांचा जंगी हंगामा गाजला. तमनर आखाडा येथील ग्रामदैवत मुळाबाई यात्रेउत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कुस्त्यांच्या आखाड्यामध्ये राज्यातील नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. यातील प्रमुख नंबर एकची कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील आणि उप महाराष्ट्र केसरी पैलवान माऊली कोकाटे यांच्यात झाली. या बऱ्याच वेळमध्ये चाललेल्या या डाव प्रतिडाव चित्तथरारक अंतिम सामन्यात अखेर पॉईंट गुणांवर पैलवान माऊली कोकाटे हा तमनर आखाडा येथील मुळामाई केसरीचा मानकरी ठरला. वैयक्तिक कुस्त्यांबरोबरच अनेक प्रेक्षणीय कुस्त्यांनी कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडले. दुपारी चार वाजता प्रमुख मान्यवर आणि आयोजकांच्या हस्ते नारळ वाटून कुस्त्यांच्या हंगाम्यास प्रारंभ झाला. तमनर आखाडा गावाला पूर्वीपासूनच कुस्तीची परंपरा आहे. राहुरी तालुक्यातील तमनर आखाडा येथे दरवर्षी अनेक नामवंत पैलवान या हंगाम्यासाठी हजेरी लावतात व लाखो रुपयांची बक्षिसे आयोजक ग्रामस्थांकडून ठेवली जातात. मुळामाई यात्रा उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या प्रेक्षणीय लढती पाहण्याची पर्वणी मिळणार असल्याने कुस्ती शौकीन मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी आमदार प्राजक्त दादा तनपुरे, राहुरी खंडेराय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व नेते रावसाहेब चाचा तनपुरे, हिंदू प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर बेग, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामदास बाचकर, यशवंत सेना जिल्हाध्यक्ष विजयराव तमनर, गणेश खैरे, संजय तमनर सर, भानुदास तमनर सर, हरिभाऊ तमनर, दत्तात्रय बाचकर यांच्यासह पोलीस अधिकारी आणि इतर क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तमनर आखाडा येथील मुळामाई देवी केसरी कुस्ती आखाडा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गावातील सर्व पोलीस, आर्मी, इतर सरकारी सेवेत असणाऱ्या तरुणांनी आयोजन केले होते. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांनी आदींनी या हंगामा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. कुस्तीचे निवेदन कुचे सर यांनी उत्कृष्ट कॉमेंट्री केली आणि आप्पासाहेब तमनर, मेजर रंगनाथ तमनर यांनी सूत्रसंचालन केलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Rahuri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.